सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश सर्व पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते. त्या अनुषंगानं निफाड पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल आठ किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून गांजाची बाजारभावानुसार किंमत एक लाख साठ हजार रुपये इतकी असल्याचं समोर आलंय. गुप्त बातमीदारामार्फत निफाड पोलिसांना माहिती मिळाली होती की गणेश राऊत नावाचा संशयित आपल्या पेठ गल्ली येथील गणेश किराणा दुकानामध्ये लाकडी दरवाजाच्या पाठीमागे काळ्या रंगाच्या बॅगेमध्ये गांजा लपवून ठेवलाय. निफाडचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोळ यांच्यासह पथकानं छापा टाकला. तपासणी दरम्यान संदीप उर्फ गणेश अशोक राऊत, वय वर्ष पंचेचाळीस, हा दुकानामध्ये आढळला. पोलिसांनी पंचांसमक्ष तपासणी केली असता काळ्या रंगाच्या बॅगेतून आठ किलो गांजा मिळून आलाय. या गांजाची किंमत बाजारभावानुसार एक लाख साठ हजार दोनशे चाळीस रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आरोपीस अटक करण्यात आली असून त्याच्यावर एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त केलेला मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोळ करत आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दलानं केलेल्या या कारवाईमुळे अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. ग्रामीण भाग अंमली पदार्थ मुक्त करण्याच्या दिशेनं पोलिसांचे प्रयत्न सुरू आहे आणि यापुढेही अशा कठोर कारवाया सुरूच राहणार आहे. अझहर कादरी, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.